aappi aamchi collector या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी मीटिंग करत असते. आरोपी सापडलेला असतो आणि ती नवीन नियम काही घालून देणार असते. नवीन नियममध्ये योजना काहीतरी करणार असते. त्या योजनेत नियम बनवत असते. ती नियम बनवताना स्वतःचे मत मांडते, सोबतच दुसऱ्यांनासुद्धा आपली मतं मांडायला सांगतात. त्यावर त्यांचे सहकलाकारी सांगतात की आपण शिवीगाळसुद्धा बंद केलं पाहिजे. आजकाल शिवीगाळ इतकं नॉर्मल झालं आहे की कोणीही कोणाला देत असलं तर आपण ते नॉर्मलाईज करून घेतलं. सगळ्यात आधी हे बंद केलं पाहिजे. याचा परिणाम मुलांवर खूप होताना दिसत आहे. आप्पीला हा विषय पडतो. ती नियम बनवते. सगळी मीटिंग पूर्ण संपते, पण अमोलच्या शाळेत जायला उशीर होतो. इकडे अमोल आपल्या शाळेत असतो. रुपालीला बाहेर जाऊसच वाटत नव्हतं. ती मनाशीच म्हणते की का काय माहिती, माझा इथून पायच निघत नाही आहे. ती असं म्हणत असते. इतक्या इतक्यात अमोल शाळेतून बाहेर येतो आणि म्हणतो की मोठी मा, तू अजून का गेली नाहीस? त्यावर रुपाली म्हणते की अरे नाही, तुझ्या माने मला सांगितलं होतं की जर मला उशीर झाला तर तू मीटिंगला बसायला, मी येऊ का अमोल मीटिंगमध्ये? तेव्हा अमोल म्हणतो की नाही रुपाली, मा मा माझी म्हटली आहे ना की येणार तर ती येणारच. त्यावर रुपाली म्हणते की अरे ती म्हटली होती जर उशीर झाला तर तू जा. अमोल तयार होतो आणि ते दोघंसुद्धा मीटिंगला जायला निघतात. त्या आतमध्ये गेल्यानंतर रुपाली म्हणते की अहो, अमोलच्या मला जायला जमणार नाही, मी आले तर चालेल का? शिक्षकसुद्धा हो म्हणतात आणि त्यांना बेंचवर बसवतात. बेंचवर बसवल्यानंतर मीटिंग स्टार्ट होते. सगळे आपल्या सहलीचं सांगत असतात. तेव्हा शिक्षक सगळेजण सगळ्या मुलांचं कौतुक करतात. तेवढ्यात आप्पी अर्जुन तिथे पोहोचतात. आप्पी पुढे इतके येते, इतक्यातच अर्जुन मागून येतो आणि म्हणतो की काय आप्पी, तू आत्ताशी आलीस, मीटिंग कधी चालू झाली? आप्पी म्हणते की अरे हो, मी मीटिंग जरा लांबली म्हणून मला यायला थोडासा उशीर झाला, घाई गडबडीत पंधरा वीस मिनटं लेट झाला, पण ठीक आहे, काही हरकत नाही, मी आत्ता जाते. अर्जुन म्हणतो की हे आप्पे असंच आहे तुझ्या वेळेस, प्रत्येक वेळेस अमोलला तुझ्याकडे द्यायला वेळच नसतो, तू काय करतेस गं, तुला एकसुद्धा काम व्यवस्थित जमत नाही का? त्यावर आप्पी म्हणते की अरे हे काय मी मुद्दामून केलं आहे का, मी आली आहे, मी करते, तू काळजी नको करू. ती आतमध्ये बघतात तर रुपाली दिसते. अर्जुन अजूनच वैतागतो आणि म्हणतो हे बघ आप्पे, तुझ्या उशीर येण्याचे परिणाम, ही बाई आत्ता आत जाऊन बसली, तू वेळेवर आली असती तर तू तिथे असतीस ना की ही बाई इथे असती, ही मुद्दामून करते. आप्पी म्हणते अरे हो, मी काय यांना सांगितलं नव्हतं तुम्ही जा, मी आली आहे ना, मी माझं काम करत मी सगळं सांभाळते, तू काय एवढं टेन्शन घेतोय? अर्जुन म्हणतो की आप्पे ते काय पण असू दे, पण या सगळ्याला तू जबाबदार आहेस, तू अमोलकडे दुर्लक्ष करते, तू तुझ्या कामात आपला मुलगा आहे हे विसरून जाते. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की अर्जुन मी करते. अर्जुन आपलं तिला बडबड करून तिथून निघून जाते. आप्पी तिथंच उभं राहून सगळे मीटिंग बघते. शिक्षक अमोल आणि अमोलच्या आईला पुढे बोलवतात तेव्हा अमोल आणि रुपाली पुढे जातात. शिक्षक स कौतुक करतात अमोलचं की त्यानं जी पण सहल झाली त्याच्यावर निबंध लिहिला. हे ऐकून ते शिक्षक सगळ्यांना सांगतात की असंच कलाकारी आपण काहीतरी शिकलं पाहिजे, प्रत्येक यशातून काहीतरी शिकवण घेतली पाहिजे. हे सगळं अमोलचं उदाहरण देत असतात. आप्पीलासुद्धा खूप कौतुक वाटतं. ती पूर्ण मीटिंग झाल्यानंतर आपल्या परत कलेक्टर ऑफिसमध्ये जाते.
रात्र झाल्यानंतर अजून अमोल का आला नाही असं दिप्या विचारतो. तेव्हा बापू म्हणतात की अरे ती नाही का त्या सोडायला गेल्या होत्या, त्या अजून आल्या नाहीत. स्वप्नीलसुद्धा तिथेच असतो. त्यानंतर दिप्या म्हणतो की अहो पण मी का केव्हाच यायला पाहिजे होतं, त्या अजून का आल्या नाही. स्वप्नील म्हणतो की अरे तिला शाळा बघायची होती ना, झाला असेल उशीर, येईलच इतक्यात. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी मी सांगतो ना, त्या मिटिंगला गेल्या होत्या, मी सांगितलं होतं ना कदम त्या बाईला लांब राहायला, तरीसुद्धा ते त्या मिटिंगमध्ये गेली. त्यानंतर स्वप्नील म्हणतो की अरे झालं असेल काहीतरी म्हणून ती गेली असेल, नाही तर तिला तिथं गेल्यावर ते माहीत झालं असेल म्हणून ती थांबली असेल, एवढं काय नाही आहे. अर्जुन म्हणतो की मला काही गोष्टी पटत नाही आहेत, मी तुम्हाला आत्ताच सांगतो असं म्हणून तो बोलत असतो. इतक्यात आप्पी तिथे येते आणि अर्जुन म्हणतो की आप्पे अमोल अजून शाळेतून घरी आला नाही, आता याला सुद्धा जबाबदार मीच का? तुझ्या चुका अजून कुठपर्यंत सहन करून घ्यायच्या मला काही कळत नाही. आप्पी म्हणते का काय झालं, एवढं चिडायला काय झालं, तू आधी शांत हो, सगळ्यांसमोर बोलतोयस, लक्ष ठेवून बोल. अर्जुन म्हणतो की बास झालं आप्पे, तुझ्या या अशा वागण्यामुळे आपण एकत्र येऊ शकत नाही. हे सगळं घरातल्यांना ऐकल्यानंतर शॉक बसतो आणि म्हणतात की म्हणजे तुम्ही दोघं कधीच एकत्र येऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो की हो, तुम्हा सगळ्यांना मी आत्ताच सांगून ठेवतो की या आप्पेच्या असल्या गुन्ह्यांमुळे आम्ही कधी एकत्र येऊ शकत नाही. तिला स्वतःच्या कामापासून दुसऱ्यात काहीच दुसऱ्यांचं काहीच पडलेलं नसतं. आत्तासुद्धा अमोलला मिटिंगला जायचं सोडून ती आपली कामं करत बसली. तेव्हा आप्पी म्हणते की अर्जुन बास झालं, काय स्वतःचा अमोल अमोल म्हणतो रे, ह्या आधी सुद्धा सात वर्ष त्याला बापाची गरज होती तेव्हा कुठे होता तू, तेव्हा कुठं गेलेली तुझी तत्व, आत्ता तुला नाही आठवत आहे का? आत्ता तू इथे आहेस तर तुला एवढी काळजी वाटते, मग गेली सात वर्ष त्याला त्याच्या बाबाची गरज होती, मग तेव्हाही थांबायचंच ना. अर्जुन म्हणतो की आप्पे बास झालं, काही बोलायला नसलं की मागच्या चुका उकरून काढायच्या, तुला ही ना घाण सवयच आहे, तुला मेन म्हणजे ना दुसऱ्यांनी काही बोललेलं सहनच होत नाही. आप्पे म्हणते की अर्जुन बास कर, स्वतःचं सग सगळं सांगायचं, मग दुसऱ्याचं सुद्धा समजून घे की. अर्जुन म्हणतो की आप्पे खूप झालं आता, आता इथून पुढे मी सहन करून घेणार नाही. आप्पे म्हणते की हो, प्रत्येक वेळेस तर तुझं हेच आहे, काय झालं की नाही करायचं, हे करायचं ते करायचं. म्हणून अर्जुन तिथून निघून जातो. अर्जुनच्या मागे आप्पीसुद्धा आतमध्ये जाते. इकडे रुपाली बा आत बाहेरून आतमध्ये येते. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. रुपाली म्हणते की काय झालं. स्वप्नील सगळं नॉर्मलाईज करून म्हणतो की रुपाली काही नाही झालं, जा आत स्वयंपाकाचं बघ. म्हणून ती काहीच माहीत नसल्यासारखं आतमध्ये जाते आणि स्वयंपाकाचं बघते. आप्पी आतमध्ये गेल्यानंतर अर्जुनला विचारते की काय अर्जुन नक्की काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा अर्जुन शांतपणे तिला सांगतो की आप्पे काय ना, मला ह्या बाईंना अमोलजवळ गेलेलं आवडत नाही, ती अशी वागते, अमोल परत तिच्याजवळ जाईल. अमोल खूप साध्या मनाचा आहे, तो मनीमावशीजवळ सुद्धा किती लवकर ओढत गेला. आप्पे विचार करतो आपल्या कामामुळे आपण मुलाला आपण दुर्लक्ष करतो, आपण दोघांना टाईम टेबल बनवू, त्यानुसार आपण वागू, म्हणजे ना तुला लोड होईल मला लोड होईल. हे ऐकल्यानंतर आप्पे म्हणते की अर्जुन तू काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. ते दोघं बोलत असतात आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.